पर्याय तर त्यांची दुर्दशा जागोळा जागोळा बारा शोकर जागोळा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये काही ड्रग्जचे वितरक सापडले आहेत त्यामुळं ह्याची एक जनजागृती विद्यार्थी असतील आपले पालक असतील किंवा इथलं पोलीस प्रशासन असेल त्यांच्यामध्ये एक जनजागृती व्हावी या उद्देशानं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि जो काही ह्याच्यामध्ये वितरित करणारे जे ड्रग माफिया असतील त्यांना सुद्धा एक जरब बसला पाहिजे हा या मोर्चाचा उद्देश आहे खुले एम डी ड्रग्स सारखे जर ड्रग हा कुठल्या मेडिकलवाला जर वितरित करत असेल तर नक्कीच मेडिकल युवासेनेच्या वतीने फोडण्यात येईल ड्रग हा असा विषय आहे की त्याच्यामध्ये कमी वेळातच माणसाला जीव गमावा हो लागतो आणि त्याच्यामधून कसल्याच प्रकारचा तरुण बाहेर येऊ शकत नाही त्यामुळं आम्ही हा विषयाबद्दल थोडंसं सिरियसली हा मोर्चा काढलेला आहे शंभर टक्के अवैध धंद्याच्या विरोधात युवासेना ही कायम जागृत असणार आहे आणि इथून पुढे जर अवैध धंद्याचा वावर आपल्या मध्ये वाढला त्याच्या विरुद्ध सुद्धा आम्ही आंदोलन करतो घेत नाही किंवा अन्न प्रशासन त्या बाबतीत ही आम्ही युवासेनेच्या वतीला आंदोलन करण्यात परंड्यामध्ये एक चा कारवाई झाली मध्ये एक झाली पण मात्र आपण आपले विरोधक ज्या भागात राहतात त्यांच्या भागात जे कारवाई झाली त्याचन बघितला मात्र शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चालितले मटका फुलेम चालतो दारू चालतो विंकी जाते फुलेआम अवैध धंदे रात्रोसपर्यंत चालू आहेत अशाबद्दल आपण आज आजपर्यंत कधीही आंदोलन केलेलं नाहीये नाही मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे इथून पुढे शंभर टक्के त्या बाबतीत ही युवासेना आवाज उठवेल